श्री गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 4. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेशाय नमः. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला असं सांगतात की मनाकडून कुठली कर्म त्यांनी करून घ्यावी आणि कुठली माणसाने करून घेऊ नयेत हे ते सांगतात. कुठली गोष्ट करू नये की मना वासना दुष्ट कामा नये रे. आता माणसाच्या मनामध्ये वासना कशी निर्माण होती, नेमकी वासना म्हणजे काय, वासनेचे प्रकार किती? पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराजांनी त्यांचा जो 1953 साली जो तोंडोळख नावाचा ग्रंथ प्रकाशित केला, त्या प्रकाशनामध्ये, त्या ग्रंथामध्ये सातवं प्रकरण म्हणजे वासना म्हणजे काय हे ते प्रकरण आहे. आणि त्यामध्ये ते स्पष्ट असं लिहितात की वासना दोन प्रकारची संभवते, एक प्रत्यक्ष प्रेरणेने व एक परोक्ष प्रेरणेने. पण मला इथं त्याच्यावर जास्त खोलात न जाता फक्त एवढंच सांगावं वाटतं की त्याच्यामध्ये महाराज स्पष्टपणे असं सांगतात, रामचंद्र महाराज, की ज्या गोष्टीबद्दल ज्ञान नाही त्याबद्दल वासना उत्पन्न होऊ शकतच नाही. आणि वासनेनं माणसाला सोडलेलं आहे का? नाही नाही नाही. वासनेनं माणसाला, वासना या शब्दाचा अर्थ काय हो? ती प्रबळ इच्छा. जसं आपण वासना या शब्दाचा जर कधी आपण जास्त सखोल अर्थ घ्यायला गेलो तर अनेक अर्थ आपल्याला सापडतात. पुराणांमध्ये सुद्धा अनेक अर्थ आपल्याला सापडतात की वासनेच्या संगे जन्म घेणे लागे किंवा वासनात वासुदेवस्य वगैरे. वासना म्हणजे काय तर तीव्र इच्छा, प्रबळ इच्छा. पण ही दुष्ट असता कामा नाहीये. वासना असावी, पण कोणती असावी हो? सुखाकडे नेणारी, यशाकडे नेणारी, प्रगतीकडे नेणारी, उन्नतीकडे नेणारी, अशा प्रकारची ती वासना असावी. राम नाम माझ्या मनामुखात सतत यावे ही वासना असावी. वासना म्हणजे अत्यंत प्रबळ असलेली ती गोष्ट, त्याला नाव म्हणतात वासना. नंतरच्या पुढच्या श्लोकात ते सांगता, मना सर्वथा पापबुद्धी नको रे. आणि एकदा रामनामाचं नामाची सवय जर या मनाला लागली ना तर आपोआपच पापबुद्धी तुमच्यामध्ये येणार नाही. सर्वन सगुण संतो सर्वे संतो निरामया. सर्वांचं देवा कल्याण कर, सगळ्यांचं चांगलं कर आणि नंतर माझंही तू कल्याण कर. हे कल्याणकारी विचार माणसाच्या अंतःकरणात फक्त या दोन शब्दांनी येतात, ते म्हणजे राम. हे समर्थांनी ते सांगायचंय. तिसरे, मना धर्मता नीती सोडू नको हो. आता धर्म हा शब्द माझ्या मते त्यांनी थोड्याशा वेगळ्या अँगलनी सांगितला की काय, वेगळ्या दृष्टिकोनातून सांगितला की काय, की मना धर्मता नीती सोडू नको. आता नीती म्हणजे काय, तर रामचंद्र महाराज पारनेरकर नीतीला नीती म्हणजे माणूस हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. माणूस बदलला की नीती बदलती.
आणि मग इथे धर्म या शब्दाचा काय आपण अर्थ घ्यायचा? धर्म म्हणजे जात का? नाही नाही, धर्म म्हणजे मनुष्य जगत असताना अनेक प्रकारची नाती त्याला वठवावी लागतात. पुत्रधर्म, पतिधर्म, पितृधर्म, भ्रातृधर्म. आणि म्हणून जगत असताना या धर्माने जगावं, अनिती आमच्याकडून कधीही होऊ नये. आणि शेवटच्या याच्यात ते सांगता, मना अंतरी सार विचार राहो. आणि तो विचार कशाचा हो? तो विचार या पहिल्या वासना शब्दाचा. कोणती वासना? मग ती वासनात वासुदेवस्य. मग ती त्याला महाराजांनी एक शब्द, रामचंद्र महाराज पारनेरकरांनी त्याला एक छान शब्द वापरलेला आहे, आणि तो म्हणजे स्वधर्म. की जेव्हा हा जीव या पृथ्वी तलावरती येणार होता तेव्हा त्या वासुदेवानं कुठल्या संकल्पानं मला जन्माला घातलं ते ओळखणं म्हणजे स्वधर्म ओळखणं. आणि ते जर स्वधर्म ओळखायचं असेल, आपल्याला माहिती आहे की समर्थांनी सुद्धा राम नामाचा जप केला, त्याचं पुरश्चरण केलं, गायत्रीचं पुरश्चरण केलं आणि काही कोटीमध्ये राम नामाचा त्यांनी जप केला आणि जप केल्यानंतर त्यांना त्यांचा स्वधर्म कळाला. आणि म्हणून आपल्याला जर आपला स्वधर्म कळायचा असेल ना, त्यासाठी सुद्धा रामचंद्र महाराजांनी याच्यामध्ये तीन प्रकार सांगितलेले. एक, पित्याकडून पुत्राला होताना तो गायत्री मंत्राचा उपदेश. दुसरं, योगिक क्रियेनी, की हठयोगादी प्रकारामध्ये कुंडलिनी जागृत करून ज्या काही चार मातृका वगैरे त्याला दिसतात आणि त्या माध्यमातून मग आपल्या कुंडलिनी जागृत होते वगैरे, पण हा सामान्यांना परवडणाऱ्यासारखा विषय नाहीये. आणि तिसरं, सहज गुरुच्या कृपेमुळे. आणि म्हणून आपल्या जीवनात जर सहज गुरुची कृपा व्हावी आणि आपल्याकडून नकळत उपदेशापेक्षा गुरूंनी त्यांच्या उपदेक्षण क्रियेने आमच्याकडून आमचा स्वधर्म पूर्ण करून घ्यावा, एवढी सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो. जय जय रघुवीर समर्थ.